भुसावळ येथील दुहेरी हत्याकांडातील मुख्य आरोपीस ठोकल्या बेड्या दिनांक एकोणतीस मे बुधवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर आरोपितांनी बेछूट गोळीबार करून त्यांना ठार करण्यात आले होते संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे आदेश व सूचनेप्रमाणे व चंद्रकांत खांडवी पोलीस उप आयुक्त नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली पथकाचे अधिकारी व आयुक्तालय नियमित गस्त करून गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करीत होते मे रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करीत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भुसावळ शहरात झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलेला आहे त्यावरून सदरची माहिती गुंदाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन द्वारका येथे पथकासह सापळा लावून मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे संशयित इस्महा द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ थांबलेला असल्याचे दिसून आला तो पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून शिताफीने त्यास ताब्यात घेतले आरोपी करण किसन सह काही इस्मांनी भुसावळ शहरात माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर बेछूत गोळीबार करून त्यांची हत्या केली होती त्यानेही वापरलेली दोन देशी पिस्टल व पाच काढतुसे असे एकूण चौऱ्याऐंशी हजार चारशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नाशिक पोलिसांनी आरोपीस पुढील तपासकामी भुसावळ शहर पोलीस ठाणेच्या ताब्यात दिले आहे भुसावळ शहरात दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपीस गुंडाविरोधी पथक नाशिक शहर यांनी चोवीस तासाच्या आत शोध घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले दोन देशी बनावटीचे पिस्टल व पाच कारतुसे जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणला आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे